ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यापाऱ्यांनी बाजार समितीवरील प्रशासकाच्या मनमानी कारभाराच्या निषेधार्थ बुधवारी एका दिवसाचा लाक्षणिक बंद पुकारला. या बंदमध्ये बाजार समितीमधील सर्व व्यापारी माथाडी संघटना सहभागी झाल्यानं बाजार समितीमधील सर्व व्यवहार ठप्प पडले होते. यावेळी फळ व भाजीपाला घाऊक विक्रेता संघाचे कार्याध्यक्ष गणेश पुखरकर, उपाध्यक्ष कमरुद्दीन शेख, सदस्य सदाशिव टाकळकर, गणेश टाकळकर, सुशील येवले, प्रफुल्ल घोणे, योगेश मोडवे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भाऊ नरवडे, गिरीश पाटील, इस्माईल बागवान, शफीक बागवान, वसंती देढिया, नरेंद्र परमार, राम वर्मा, विलास पाटील आदी व्यापारी प्रतिनिधी उपस्थित होते. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासक तथा ठाणे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था किशोर मांडे यांनी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणूक काळात आदर्श आचारसंहितेचा भंग करत कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमधील इतर सेवा सुविधांसाठी विकास आराखड्यात राखीव असलेला सर्वे नंबर 282 व 284 मधील 5000 चौरस मीटर भूखंड 10 वर्षाच्या भाडेतत्वावर लक्ष्मी मार्केट भाजीपाला व्यापारी संघटनेला देण्याबाबतचा भाडेपट्टा करार सर्व व्यापारी संघटनांना अंधारात ठेवून केला. या जागेवर भविष्यात कोणतंही तात्पुरतं किंवा कायमस्वरूपी गाळे निर्माण केल्यास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या उद्भवू शकते. त्याच्याच निषेधार्थ कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सर्व व्यापारी बांधवांनी बुधवारी एक दिवसीय लाक्षणिक पूर्ण क्षमतेने बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. या बंद आंदोलनाला शेतकरी, व्यापारी, माथाडी, मापाडी, हमाल आदी घटकांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला. यामध्ये फळ व भाजीपाला घाऊक विक्रेता संघ, कल्याण कांदा बटाटा लसूण होलसेल व्यापारी association, Kalyan fruit merchant association, Kalyan फुल मार्केट व्यापारी संघटना, कल्याण ओम शिवम जनकल्याण वेलफेअर असोसिएशन, महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन यासह इतर अनेक संघटना सहभागी झाल्या होत्या. प्रशासकीय कामकाज पाहत असताना कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन प्रशासक किशोर मांडे यांनी व्यापाऱ्यांना भविष्यात अडचणीच्या ठरतील अशा गोष्टी केल्या. कमी कालावधीत काही धोरणात्मक निर्णय घेतले. त्यामध्ये 5000 चौरस मीटरचा भूखंड एका संस्थेला दिला. यामध्ये कोणतेही टेंडर प्रोसेस न करता नूतनीकरणाच्या नावाखाली मोक्याचा भूखंड बेकायदेशीरपणे दिलाय. त्यामुळे पिढ्यानपिढ्या व्यापार करणाऱ्यांसाठी सुविधा भूखंड म्हणून असलेली जागा बाधित झाली आहे. याच्याच निषेधार्थ 60 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच संघटितरित्या बंद पुकारला असल्याची माहिती फळ व भाजीपाला घाऊक विक्रेता संघाने कार्याध्यक्ष गणेश पोखरकर यांनी दिली आहे. तर ही फक्त रस्त्यावरची लढाई नसून याबाबत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून याची सुनावणी उद्यापासून सुरू होणार असून तिथे आम्हाला प्रभावीपणे न्याय मिळेल अशी व्यापाऱ्यांना अपेक्षा असल्याचं गणेश पोखरकर यांनी सांगितलंय.
प्रशासकीय कामकाज पाहत असताना या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन प्रशासक किशोर मांडे यांनी अनेक अशा काही गोष्टी केल्या ज्या व्यापाऱ्यांना भविष्यात अडचणीच्या ठरू शकतात. अतिशय शॉर्ट नोटीस पिरियडमध्ये काही धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतले. त्यामध्ये एक 5000 चौरस मीटरचा भूखंड एका संस्थेला त्यांनी अनुदान स्वरूपात देऊन टाकला. कोणतीही टेंडर प्रोसिजर फॉलो केली नाही. नूतनीकरणाच्या नावाखाली एक मोक्याचा भूखंड हा त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या देणं आणि त्या भूखंड दिल्यामुळे तिथे जे कंपाऊंडिंग वॉल असेल किंवा भविष्यातले जे गाळे निर्माण होणार असतील ते आमच्या पिढ्यानपिढ्या जे धंदे करणारे व्यापारी आहेत, मग जे मार्केटमध्ये, फुल मार्केटमध्ये, कांदा बटाटा या सगळ्या व्यापाऱ्यांना जी ॲम्युनिटी स्पेसची जागा जी पार्किंगसाठी आणि लोडिंग अनलोडिंगसाठी आमच्या मालाच्या शेतमालाच्या होती ती कुठेतरी बाधित झाली होती. आणि त्याच विषयी आम्ही ह्या प्रशासकाच्या या जाचक मनमानी कारभाराचा निषेध म्हणून आज संघटितरित्या बंद पुकारला. त्यामध्ये फल, फुळे, फळे, फूल, त्याचबरोबर आमचे फुल मार्केट असेल, अन्नधान्य मार्केट असेल, त्याच्यानंतर भाजी मार्केट असेल, कांदा बटाटा मार्केट असेल, यांनी अतिशय संघटितपणे म्हणजे 60 वर्षाच्या इतिहासात अशा स्वरूपाचा बंद अतिशय शॉर्ट नोटीस पिरियडमध्ये पहिल्यांदा झाला आणि यशस्वी झाला. ही फक्त रस्त्यावरची लढाई राहिलेली नाही. आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये, मुंबई उच्च न्यायालयामध्ये या बाबत एक याचिका दाखल केली आहे. त्याचं हेअरिंग उद्यापासून सुरू होतं आहे आणि तिथे आम्हाला प्रभावीरित्या न्याय मिळेल ही आशा आमच्या व्यापारी वर्गाला आहे. आणि विशेष अर्थानं शेतकरी आणि माथाडी वर्गानं देखील आमच्या बंदला पाठिंबा दिला, त्यांचाही मी आभार मानतो.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.